एकनाथजी शिंदे साहेब यांनी गेल्या 1.25 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये शिंदे सरकार आल्यापासून महायुतीच्या सरकारमध्ये सर्वसामान्य जनतेसाठी 140पेक्षा जास्त योजना आणलेल्या आहेत. त्या 140 योजनामध्ये महिलांसाठी एसटीचा मोफत प्रवास असेल, अर्ध तिकीट असेल, वृद्धांसाठी एसटीचा मोफत प्रवास असेल आणि शासन आपल्या दारी या माध्यमातून कोणत्याही प्रकारचं स्वतः कोणत्याही ऑफिसला न जाता शासन आपल्या दारी येऊन तुम्हाला योजनेचा लाभ देतोय, असं सरकार यापूर्वी कधी झालं नव्हतं. त्याच्यामुळंच आज शिंदे सरकारविषयी जनतेच्या मनात अतिशय आदर आणि चांगुलकीचा विचार आहे. याचाच फायदा म्हणून Satara लोकसभेचा कोणीही उमेदवार त्याच्यासाठी त्याची ओळख किंवा त्याला राजकीय पार्श्वभूमी असणं फारसं गरजेचं नाही. आज वातावरणच असं आहे की सरकार इतकं चांगलं काम करतंय. मोदींनी सुद्धा शेतकऱ्यांसाठी 6,000 रुपये आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी 9,000 रुपये, त्याबरोबर नेहमी कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा 50,000 रुपये अनुदान दिलेलं आहे. अशा चांगलं काम करणाऱ्या सरकारच्या पाठीशी निश्चित जनता उभी राहील आणि अशा वेळेला खास करून सर्वसामान्य माणसाला लोकप्रतिनिधी बनण्याची अतिशय सुवर्ण संधी आहे आणि आज नाही तर कधीच नाही. यासाठी सरकारने सर्वसामान्यांना उमेदवारी दिली पाहिजे. ज्यांनी यापूर्वी अनेक वेळा सत्तेचा लाभ घेतला त्यांच्यावर खरं तर जनता नाराज आहे, कारण गेल्या 5 वर्षात किंवा 10 वर्षात हे पडल्यानंतर ह्यांनी असं काय त्यांच्यात परिवर्तन केलं की ज्याच्यामुळे जनतेने त्यांना परत स्वीकारावं, त्यांना परत स्वीकारतील अशी आत्ताची तरी परिस्थिती कुठं सर्वसामान्यांना विचारलं तर दिसत नाही. म्हणून पक्षानं नवीन उमेदवाराला, नवख्या उमेदवाराला आणि सर्वसामान्यांना उमेदवारी दिली पाहिजे. आज नाही तर सर्वसामान्य माणूस कोणत्याही प्रकारे असं लोकप्रतिनिधित्व करू शकणार नाही आणि हे लोकांना समजलं, राजकारणात नवीन लोकांना यायचं असेल, अट्रॅक्ट करायचं असेल तर सर्वसामान्यांना सुद्धा संधी देणं गरजेचं आहे. बाळासाहेबांची Shivsena वाढण्याचं प्रमुख कारण होतं बाळासाहेबांनी छोटे छोटे सर्वसामान्य शिवसेनेच्या मुशीत दिसणारे शिवसैनिक उचलले आणि त्यांना मोठमोठ्या पदावर बसवलं. तशा प्रकारे जर शिंदे सरकार करू शकलं तर निश्चितच Satara जिल्ह्याचं चित्र वेगळं दिसेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.